Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत की आपली जी NMC exam होणार आहे एक नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस ची, त्यासाठी आपल्याला काय स्ट्रॅटेजी केली पाहिजे ते आपण ह्या एक्झाम ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तसेच अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका ची बॅच स्टार्ट झालेली आहे. आपले सिव्हिल इंजिनिअरचे दोन असे पद आहेत, कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. त्यासाठी बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करा त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपात भेटणार आहे तुम्हाला. आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स असणार आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला बॅचसाठी पर्सनल गायडन्स पण होणार आहे. बॅचमध्ये तुम्हाला आमच्याकडे पर्सनल टीचर्स तुम्हाला गाईड करणार आहेत आणि तुम्हाला ह्या एक्झाम क्रॅक करण्यामध्ये पूर्ण हेल्प होणार आहे. हा, तसंच आता आपण बघूया की आपल्याला एक्झाम मध्ये का म्हणजे काय म्हणजे आपली काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, आपला काय डे टू डे प्लॅन असला पाहिजे, हे तुम्हाला मी सांगणार आहे. आपण तुमचे डे टू डे प्लॅन बघूया की काय असणार आहे एक्झाम साठी. ठीक आहे. हा, तर कॉलेज ज्यांचे कॉलेज आणि क्लासेस असतात ते फाय टू सिक्स आवर्स आपण काढून घेऊ. ठीक आहे आधीच. त्याच्यानंतर आपण टेक्निकल साठी आपल्याला फोर टू फाय आवर्स घेऊ. आपले टेक्निकलला फोर टू फाय आवर्स घेऊ. आपलं टू दोनशे मार्काचा पेपर आहे. ठीक आहे, दोनशे मार्काचा पेपर आहे आपलं, सिक्स्टी फोर्टी आहे. सिक्स्टी मार्काच्या आपल्याला सिक्स्टी मार्कच्या आपल्याला टेक आहे आणि सिक्स्टी मार्काचा आपल्याला नॉन टेक आहे, सॉरी, आणि फोर्टी मार्क्स साठी आपल्याला टेक्निकल सब्जेक्ट्स आहे. ठीक आहे, तर आपल्याला तसं प्रिपरेशन करायची आहे. बघा, तुम्ही नॉन टेक्निकल साठी वन आवर काढायचा. ठीक आहे, आणि एमसीक्यू प्रॅक्टिस साठी वन आवर काढायचा, रिव्हिजनला वन आवर. किती झाले तुमचे? तीन तास आणि हे पाच तास पकडा, आठ तास झालं आपले हे. तर तुम्ही टेक्निकल सब्जेक्टचा व्यवस्थित अभ्यास करा आणि तुम्ही जसं आपले रोज डेली तुम्ही एक तास तरी आपल्या एमसीक्यू प्रॅक्टिस केलंच पाहिजे, कारण की आणि त्यानंतर एक तास तुम्ही रिझनिंगची प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. एक तास तुम्ही रिझनिंग प्रॅक्टिस करा, तुम्हाला रिझनिंग, कारण की आपल्याला स्कोर रिझनिंग मध्येच आपण घेऊ शकतो. आपल्याला जसं आता नॉन टेक मध्ये मराठी इंग्लिश तुम्ही एक तास करू शकता, रिझनिंगची प्रॅक्टिस एक तास करायची, रिव्हिजनला रोज एक तास द्यायचा, त्यानंतर चार ते पाच तास तुम्ही टेक्निकल स्टडी करा. असं तुम्ही प्लॅनिंग नुसार स्टडी केलं ना तर एक्झाम तुमची नक्कीच क्रॅक होणार. तसं आता आपल्याला काय सब्जेक्ट आपल्याला सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहे बघा, आपल्याला मराठी, इंग्लिश, रिझनिंग, जीएस, जीके हे असणार आहे. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तुम्हाला व्यवस्थित प्रिपरेशन करून पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. आपला सिलेबस काय आहे तुम्हाला माहितीच आहे. मराठी, इंग्लिश, बौद्धिक चाचणी, सामान्य तांत्रिक हे आपला सिक्स्टी फोर्टी सिलेबस आहे. हे तुम्हाला सांगितलं होतं मी. दोनशे मार्कांचा आपला पेपर आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि स्थापत्य अभियंता सहाय्यक दोन्हीसाठी आपल्याला सेम सिलेबस आहे, म्हणजे सेम आहे. पंधरा क्वेश्चन मराठीचे, पंधरा इंग्लिशचे, पंधरा बौद्धिक चाचणी आणि पंधरा सामान्य ज्ञानचे क्वेश्चन आहेत आपल्याला. चाळीस मार्कासाठी आपल्याला तांत्रिकचे आहे. ठीक आहे. आणि आपला एनएमसी साठी जो सिलेबस सांगितला तुम्हाला सांगितलेला आहे मी ऑलरेडी की बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल राहणार आहे, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्याला तुम्हाला चार पाच तास द्यायला लागेल. तुम्ही एक एक सब्जेक्ट कंप्लीट करा आणि व्यवस्थित करा. तुम्हाला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल आधी करायचं आणि व्यवस्थित करायचं. Irrigation engineering, hydraulics and fluid mechanics, त्याच्यानंतर geotechnical engineering, then transportation and highway engineering, then environmental engineering, then तुम्हाला डॉक्स मॉर्ग अँड एअरपोर्ट हे आपले सब्जेक्ट्स आहेत एनएमसी साठी. अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅचचे फीस आहे जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी टेस्ट आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. तुम्हाला आमच्या आमची आमच्याकडून पर्सनल गायडन्स सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आल्यास तुम्हाला पूर्ण तुमचे डाऊट सॉल्व्ह करून देण्यात येणार आहेत. तसंच तुम्हाला पूर्ण पूर्ण हेल्प होणार तुमची एक्झाम क्रॅक होण्यासाठी. तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि एक्झाम क्रॅक करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.